आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व मोबाईल धारकांसाठी एक मोठी व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही आता इंटरनेट कनेक्शन शिवाय व्हिडिओ, क्रिकेट, चित्रपट, गाणी आणि इतर मल्टीमीडिया थेट तुमच्या मोबाईलवर पाहू शकाल. डी ओ टी डॉट म्हणजेच दूरसंचार विभाग एका नव्या D to M direct to mobile टेक्नॉलॉजीवर काम करत आहे. या नवीन टेक्नॉलॉजीच्या मदतीने मोबाईल वापरकर्ते आता इंटरनेट शिवाय, अर्थात इंटरनेट डाटा नसेल तरीही व्हिडिओ ऑनलाईन पाहता येणार असल्याचा दावा केला जात आहे. सरकार एका नवीन तंत्रज्ञानावर म्हणजे टेक्नॉलॉजीवर काम करत आहे, ज्यामध्ये jio, airtel, vi म्हणजेच वोडाफोन आयडिया नेटवर्कला बायपास करून नेटफ्लिक्स, प्राईम व्हिडिओचे स्ट्रीमिंग थेट तुमच्या मोबाईलवर केले जाईल. म्हणजेच मोबाईल फोनला एफ एम सारखे व्हिडिओ स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म सारख्या, जसे नेटफ्लिक्स, अमेझॉन प्राईम सारख्या ओ टी टी प्लॅटफॉर्मशी इंटरनेट शिवाय थेट कनेक्ट केले जाऊ शकेल. यासाठी इंटरनेटची गरज भासणार नाही. कशी काम करेल डी टू एम टेक्नॉलॉजी याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. यात व्हिडिओ आणि इतर इंटरनेट सेवा केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागाद्वारे निश्चित स्पेक्ट्रम बँडवर जोडल्या जातील. प्रसार भारतीने डी टू एम म्हणजेच डायरेक्ट टू मोबाईल टेक्नॉलॉजीच्या चाचणीसाठी गेल्या वर्षी I I T Kanpur सोबत पार्टनरशिप म्हणजेच भागीदारी केली होती. यामध्ये पाचशे सव्वीस पाचशे ब्याऐंशी मेगाहर्ट्झ बँड वापरता येईल. डीओटी म्हणजेच दूरसंचार विभागाने यासाठी एक समिती देखील स्थापन केली आहे. हे नवीन डी टू एम टेक्नॉलॉजी आल्यानंतर एअरटेल, जिओ आणि वोडाफोन आयडिया सारख्या टेलिकॉम कंपन्यांचे कसे होणार असा प्रश्न अनेकांना पडला असेल. तर एअरटेल, जिओ, वोडाफोन आयडिया या कंपन्या अजिबात बंद होणार नाही. तर ऑनलाईन व्हिडिओ पाहण्यासाठी जिओ, एअरटेल आणि व्हीआय वर ग्राहकांना अवलंबून राहण्याची गरज काही अंशी कमी होईल. व्हिडिओ पाहण्यात आपला भारत देश सर्वात पुढे. सध्या आपल्या देशात ब्याऐंशी टक्के इंटरनेट ट्रॅफिक व्हिडिओशी संबंधित आहे. आपल्या देशात प्रत्येक मिनिटाला सुमारे एक पॉईंट एक दशलक्ष मिनिटाचे व्हिडिओ स्ट्रीम किंवा डाउनलोड केले जातात. तर दर महिन्याला अंदाजे दोनशे चाळीस एक्झाबाईट डाटा वापरला जातो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.